काम, क्रोध, मोह तुमच्यासोबत पाठवलेला आहे. आता जगावं कसं हे तुम्हाला सांगायचं. तुम्ही जीवनामध्ये काय करावं, काय खावं, काय प्यावं. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, नेहमी ताजे अन्न खावे. कसं अन्न खावं? ताजं अन्न. कोणतं अन्न? सुसंस्कारित अन्न, नाही का? नाहीतर या इडली डोशानुसार पोट बिघडून ऍसिडिटी, अनेक रोग होऊन राहिले. म्हणून चांगलं ताजं अन्न खाल्लं पाहिजे. ते अन्न खाल्ल्याने आपण धाड धकट होऊ. यहाँ पर भी हनुमान थे, अर्जुन से बलवान थे. यहाँ पर भी अर्जुन थे, अर्जुन से बलवान थे.
महाराणा
धाड धकट पाहिजे. त्याच्यासाठी मल्लविद्या, धनुर्विद्या यासारख्या विद्या आल्या पाहिजे. म्हणजे या सुसंस्कार शिबिराच्या माध्यमातून मुलांना दांडपट्टा शिकवला जातो, लाठीकाठी शिकवले जाते, हा, मलखांब शिकवला जातो. का बरं? त्याचे स्नायू दणकट झाले पाहिजे, नाहीतर वरात मारा हो. आता ते बोर्नव्हिटा खाते, तूप आवडत नाही, दूध आवडत नाही, काय तुम्ही धाड धकट होणार आहे? असं जर वाडा धुणार एखादा पोरगं ठेवला का नाही, तर वावडीसारखं पळते म्हणतात, अरे तो तो उडला, तो उडला, तो उडला. म्हणजे धाड धकट पाहिजे. आणि जेव्हा धाड धकट राहील, त्यावेळेसच या भारताचा जो युवा आहे तो धाड धकट. आपला खर्रे तंबाखू व्यसनामध्ये गुरफटून गेलाय. ते व्यसन माणसाला संपूर्णपणे नष्ट करते. व्यसन को
छोड़ दे सारे, मानव सुन ले बात, व्यसन को छोड़ दे सारे, व्यसन को छोड़ दे सारे.
हो. व्यसन नाही पाहिजे माणसाला कोणतं? एक व्यसन, व्यसनी, दारूचं व्यसन ज्या घरात आहे, त्याची बाप दारू पित असेल, शिबिरातून गेल्यावर सांगा, बाबा दारू पिऊ नका. कारण दारूनं सगळं घर नष्ट होते. मुलाबाळाच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष, घर गहाण करून माणूस दारू पितो आणि संपूर्णपणे असं करता करता त्याच्या हातात काही येत नाही. राम भाऊ, श्याम भाऊ, दारू नका पिऊ. राम भाऊ, श्याम भाऊ, दारू नका पिऊ. दारूचे व्यसन वाईट बहु. राम भाऊ, श्याम भाऊ, दारू नका पिऊ. राम भाऊ, दारू असो, तंबाखू असो, हे व्यसन पाहिजे नाही. बिडी, पान, तंबाखू, चहा, व्यसना अधीन नाही. महाराज म्हणतात, हे व्यसन जीवनामध्ये करू नका. चहा नाही, दारू नाही, गांजा नाही, पान नाही. कारण या व्यसनाने आपलं जे शरीर आहे की नाही, जे शरीर संपूर्ण आतमधून पोखरून जाते आणि मग एक दिवस ते शरीर काय होते, माणूस संपून जातो. या देहपूर वस्तीमध्ये 100 वर्षाचं आयुष्य घेऊन आम्ही तुम्हाला पाठविलं आहे. रजतमसम हे सेवक तुमच्यासोबत पाठवलेलं आहे. तुम्हाला कसं जगावं हे नाथ महाराज म्हणतात त्यांच्या समजीमध्ये. आजकाल मुलं गाडी घेतात, आई म्हणते, "बाळा, हळू चालवतो गाडी." बाळ गाडीवर बसला का, रंग रंग 200 स्पीड, गे राम राम सत्य रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
आयुष्य क्षणात संपून जाते. घरी जा कुणाच्या, तर आपल्याला 24 वर्षाचे, 30 वर्षाचे फोटो दिसतात. का बरं? आई बाबाचं आपण ऐकत नाही, आई बाबाचं आपण ऐकत नाही. अरे बाळा, हळू चालवतो गाडी, पण बाळ काही हळू गाडी चालवत नाही. काल तुम्हाला उलट्या कोटाची गोष्ट सांगितली ना, तो माणूस घाई घाईनं घरी निघाला, उलटा कोट घातला, रस्त्याने गाडी स्पीडला सुरू, दोन गाड्या एकावर एक आदळल्या, माणूस.